जुलै महिन्यामध्ये जोरदार पाऊस झाला नसला तरी सरासरीपेक्षा अधिकच्या पावसाची नोंद करण्यात आली आहे. सरासरीनुसार विभागामध्ये जुलै महिन्यामध्ये एकशे शहाऐंशी पूर्णांक दोन मिलीमीटर पाऊस अपेक्षित होता. त्यात पंचवीस पूर्णांक चार मिलीमीटरची भर पडत दोनशे एकवीस पूर्णांक सहा मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. पाहुयात. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला, त्यामुळे तळाशी गेलेले पाणीसाठे आणि धरणे यांना नवसंजीवनी मिळाली आहे. जून महिन्याच्या अखेरीस विभागातील जलसाठ्यांमध्ये तेरा पूर्णांक अडोतीस टक्के पाणीसाठा होता, तो आता वीस पूर्णांक चौऱ्याण्णव टक्क्यांवर आला आहे. यामुळे मराठवाड्यातील बहुतांश पाणी प्रकल्पांची पाणी पातळीत वाढ झाली आहे. जून महिन्यामध्ये एकशे त्र्याऐंशी पूर्णांक तीन मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती, त्याहूनही जुलैच्या पावसाची नोंद अधिक आहे. गेल्या वर्षी एकतीस जुलैपर्यंत तीनशे सत्तावीस मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली होती, तर यावर्षी त्याहून अधिक म्हणजेच चारशे बारा पूर्णांक नऊ मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे.